नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. द आर्ट ऑफ लिव्हिंग व रुद्राक्षी हॉस्पिटल हुपरी यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिन व महाशिवरात्री निमित्त महिलांसाठी मोफत आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे जागतिक महिला दिन व महाशिवरात्री निमित्त महिलांसाठी शुक्रवार दिनांक आठ मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते दुपारी एक वाजेपर्यंत डॉक्टर स्नेहल शिशिर रुद्राक्षी यांनी त्वचा विकार व केस विकार विशेष तज्ज्ञ यांनी केस गळणे, केसात कोंडा होणे, केसात चाई पडणे, टक्कल पडणे, चेहऱ्यावरील मुरमे म्हणजेच पिंपल्स, चेहऱ्यावरील डाग, डोळ्यांखालील काळी वर्तुळे व डॉक्टर शिशिर शिवानंद रुद्राक्षी यांनी पोटविकार, मूळव्याध, त्वचारोग व केस विकार तपासणी करून मोफत आरोग्य तपासणी व मार्गदर्शन रुद्राक्षी हॉस्पिटल, बायपास रोड, मानेनगर, रेंदाळ येथे घेण्यात आले होते. यावेळी हेमलता गाठ, कविता बुबणे, आशा एकांडे, राजश्री कुंभार, प्रतिभा देसाई, रुपा पलसे, कल्पना निंबाळकर, सविता पाछापुरे, बाहुबली गाठ, केदार घाडगे, संतोष कुंभार, संजय कोळेकर, अभय शेडबाळे आदी मान्यवर तसेच मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.